मस्त हुरडा चाललाय खायचा. चिक्कूची झाड आहे, चिक्कू चिक्कू. वरती येते मोठे. अगं इकडे चिक्कूची झाड आहे ते. पिलो इकडे या. भेंडकुळी बसल्यासारखी बसले हाय का? श्रद्धू घाबरायला. कृतिका. ए पाय लागेल. हा पिलू कशी करते बघ, नखरा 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 काय का? नारळ पडलेत नारळ. अगं हे बागेतच आहे की अजून कुठं जायचं? कॅमेलच्या बॅगात नाही, ते ते दुसरीकडे होतं. हा. बघा कसं खेळाल ते. नखरे बघा ह्यांची नखरेच. माझी नखरेच की. ए, लागेल श्रद्धा. माझी काय असते ते?
सद्दू पडेल, सद्दू पडेल की.
हळूहळू तेवढंच तेवढंच हळूहळू हे करा.
पडत नाही सिद्धू का?
नारळाची झाड आहे तिकडे. चला हुरडा खायला, चला हुरडा. हा, बघ, छोटे बच्चे आम्ही. हलवच कोण होतं? येत नाही, येत नाही असं.
घ्यायचं आहे बघा.
हा, याला.
हाय, बास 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 हो.
सारखं लागेल लागेल तुम्हाला सारखं.
तिला घे बाजूला लागेल.
हा लागेल लागेल. थोडस लांब सारखं आम्ही
जरा लांब जरा खेळणी उतरला तुम्ही बस.
लागेल बाळ.
मराठीला बघितल्यावर काय केला नाही.
छोटे बच्चे झाले आम्ही, छोटे बच्चे.
बच्चे आहे छोटे. मामीला बसू दे की.
ए बस, बस.
हे काय मरतं का?
तुला बघ
वर जाऊन खाली आल्यावर हे होतं.
हा.
मामीला बसू दे तुला. नाही नाही बसत. नाही, बसा की त्याला. छान वाटतंय.
झालं का? हुरडा भाजायचा सुरू आहे. वांग भाजते त्यावर तिकडे आहे का नाही?
वांग आहे.
वांग तिथं कसं लागलं? कुठे गेली आमची फॅमिली? गडब घेऊन बसले असते नाही खरं, कोणीकडे बसले ते? फोन लावू का?
फोन लावा की बघू.
अरे वा वा, बघा यांचं खायचं कसं चाललंय.
काय हरवले होते?
मस्त हुरडा चाललाय खायचा.
हा हो का, जरा प्लेट. फोन लावू नको आता. आज गॅस टाकल्या रविवारची. नाही, तुमचा ग्रुप असल्याशिवाय मी कसं राहणार ना? तुम्हाला इथला नियम माहित आहे, तरी पण तुम्ही मला विचारता.
हुरडा कसा आहे सांगा की खाऊ ना.
हा खा, छान आहे.
<laughs> मला सोडून खायला आहे का नाही?
खा खा.
चटणी हुरडा काय काय आहे इथं ह्याच्यामध्ये? शेंगा चटणी हुरडा आहे. मला 2 प्लेट ठेवलं इथं.
वांग बघ वर आले वांग.
बघा गरम गरम. एकच घेतला खायला?
पोहे मला पुढं.
म्हणजे आणलं का येता ना? पिलं कसं लागालय हुरडा?
बोलतो मला लढीचे पोहे.
छान लागालय.
या सगळं आहे.
खाण्याला करना पाहिजे.
कुर्ती कावर क्या?
खावा, निवांत खावा. नको, चालत नसते, एका जागी बसावं लागतं.
संजूबाजी त्यांनी सगळं आणून देतो म्हणाले, तुम्ही पण बसून खावा की.
दे दे केव्हा काय खाते की. इकडे बघ. हुरडा चांगला खायचा. आता हुरडा खाल्ल्याला जिरायला नको काय?
डांबर पाहिजे. डांबर
राहू दे, राहू दे. हुरडा खाल्ल्याला जिरायला नको काय? जरा अजून जरा फिरायचं. कसं आहे वातावरण? आवाज येत नाही. Super hit. इथं स्कूलचे सुद्धा आलेले आहेत.
काय लेकरं घडते पडतील तिथं, जा तिथं. तिथं आहेत बघ ते. श्रद्धा श्रद्धा गेले बघ.
खेळायला गेले ते आता.
श्रद्धा श्रद्धा श्रद्धा. की बाबा.
नाही नाही होता, लांब आहे. लेकरांना आवडले, खूप मज्जा वाटायला लागले आणि परत गेले खेळायला. ए बाळा, सरक बाळा, सरक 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 बाळा, ए बाळा. I I I. असं का? असं नको का? कसं यायचं? असं यायचं नसते बाळा, असं यायचं नाही. हा, या या या. नाचायला ते वाटतं तिकडे पोरं. निवांत. आणली ती मी चमच्या.
तुम्ही आमटीत होते किती?
ते आमची तर त्याने आमटी घातली ते आता.
चला, निघालो आम्ही आता.
इकडे इकडे काय पाहिजे? पाणी पाहिजे पे. आता निघालो जेवण वगैरे करून. खूप छान झालं. काय काढू? कसं होतं सांगा जेवण वगैरे, वातावरण कसं वाटलं सांगा की, सांगा सांगा आत्या. हं.
छान होतं, एक नंबर जेवण होतं. हुरडा पार्टी मस्त.
मस्त वाटलंय ना?
पोरांना ते खेळायचं छान होतं.
आता निघालो आम्ही घरी. होय श्रद्धा? पिलूची काही इच्छा नाही निघायची.
गाडीवर बस.
होय पिलू? तू बसते. हा, हिने बसणार आहे म्हणे लगे.
मी बसू का मागं?
हा. पिलूला खूप मजा आली आहे ना पिलू?